पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भंडारा शहरात निषेध रॅलीचे आयोजन. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27 निष्पाप पर्यटकांचा बळी गेल्याच्या पार्श्वभूमीवर भंडारा शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध रॅली आणि बंदचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली शहरातील विविध प्रमुख चौकातून मार्गक्रमण करत गांधी चौक येथे रॅलीचे सभेत रूपांतर झाले. या रॅलीमध्ये आमदार नरेंद्र भोंडेकर, खासदार प्रशांत पडोळे यांच्यासह हजारो नागरिकांनी सहभाग घेतला होता. रॅलीच्या पार्श्वभूमीवर भंडारा शहरातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद करत हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला. सर्वसामान्य नागरिकांनीही बंदला प्रतिसाद दिला. रॅलीत सहभागी नागरिकांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च सुरू करून पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावत निषेध व्यक्त केला. यावेळी दहशतवाद विरोधात एकजूट आणि नागरिकांचा आक्रोश दिसून आला. गांधी चौकात झालेल्या श्रद्धांजली सभेत हल्ल्यात मृत्यू झालेल्या 27 नागरिकांना आदरांजली अर्पण करण्यात आली. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.